नमस्कार मित्रांनो, महाबळेश्वर ते रायरेश्वर भटकंतीमध्ये आपण मागच्या भागात पाहिलं, जोरगावातून ट्रेकला सुरुवात करत कुंबळ्याचा दरा ही वाट चढून आपण कोळेश्वर पठारावर पोहोचलो. लांबलचक कोळेश्वर पठाराची चाल करत वव्हाचा दरा माथा गाठला आणि त्याची उतराई करत कमंडलू खिंडीत पोहोचलो. आता या भागात आपण रायरेश्वराची वापरत नसलेली राम्याचा दरा ही वाट चढून पठारावर जाणार आहोत आणि रायरेश्वर पठाराची लांबलचक तांगडतोड करत गायदरा उतरून पुढे खालची दानवली आणि मग कंकवाडीत पोहोचत आपल्या ट्रेकचा समारोप होईल. तर चला, वेळ न दवडता आजच्या दिवसाची ही भन्नाट तांगडतोड बघूयात. तरी आम्ही फायनली आलोय कमंडली खिंडीत.
अनुभवावरती इथपर्यंत आलोय.
आता एकच टार्गेट आहे, बास एवढं चढायचंय.
रामदरा चढला की झालं रामाचा दरा.
राम्याचा दरा चढला की संपला विषय कट. तिथून पुढे दानवलीची वाट अशी मारू. मग आमचं दोन दिवसाचं दहा वाटांचं जे आम्ही ठरवलेले प्लान लूप कंप्लीट होईल आमचं कंक कंकवाडीत पोहोचत. बघूयात कसं काय होतं आता. इथे एक पाण्याचा साठा मिळालाय. तो बंधारे बांधले वाटत का रे?
होय.
हां हां, थोडं थोडं रचलेलं वाटते.
रसलेलं वाटतं नाही.
तर इथं असं वाकूनच आता पाणी पिऊन घेतो आम्ही. इथं बघा प्राण्यांचं बरंच पाऊल खुणा दिसत आहेत.
ऐक ना,
ही मधमाशी शर्टात घुसलेली. हे बघा कपडे काढलेत. दाखव रोय कसले झाले.
हो का, इथे एक डंक आहे आणि इथे एक डंक आहे.
खालचा पूर्ण जंगल टप्पा पार करून करून आम्ही आता मोकळ्या टप्प्यात आलोय. इथून आता आम्हाला वावाचा दरा उतराई केलेली तो सगळा परिसर दिसतोय, दाखवतो. हे बघा, हे कोळेश्वराचं विस्तीर्ण पठार आणि हा बघा, हा आम्ही वावाचा दरा उतरलाय. हे पूर्ण धारे धारे धारेने ही वाट अशी कमंडलू खिंडीत उतरली आणि मग तिथून या पूर्ण गर्द झाडीतून कसं तरी कसं तरी वाट काढत काढत काठ्या मारत मारत वरती आलोय.
लय जनावरांची भीती वाटते, लय भीती वाटते.
आता थोडं बरं वाटतंय. खाली पाण्याच्या ठिकाणी बरेच जनावरांची पावलं दिसत होती, त्यामुळे जरा फाटलेलीच खालच्या रानाला, लय गच्च रान होतं बेकार. मग कसं तरी आवाज करत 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 आम्ही आता आलो इथपर्यंत. थोडं बरं वाटतंय. आता दोन तीन टप्पे आहेत, बघूयात काय होतंय. महाबळेश्वराचं एल्फिन्स्टन पॉईंट दिसतोय. उतराई केलेला भावाचा दरा, अजून एक टप्पा मारून मोकळ्यात आलोय, भारी वाटतंय.
ए सिस्टर नाही तो आर्थर सेट आहे.
कुठला? अरे आर्थर सिटी बा समोरचा, तिकडं मी सगळ्यात सगळ्यात ला लांबचा म्हणतोय, लांबचा सगळ्यात पुसट दिसतोय तो.
हा दूरचा दिसतो ते का?
हे कोळेश्वरच आहे पुढचं, त्याच्यानंतर आर्थर आहे, त्याच्यानंतर एल्फिन्स्टन बाहेर तो बाहेर आलेला, आणि प्रतापगड पण दिसला असता, पण आता खराब वातावरण आहे. हे बघा मोकळ्यात आलो आहे, लय भारी वाटतंय. या असल्या काचपानातून आलोय वरती आता. फार अवतार बघा पोरांचा, इकडे बघ जरा, माझं बी दाखवतो.
किती वाजले रे? आयला दोन दोन वाजले का? दोन वाजले चालले की बारा वाजल्या पाहिजे. दोन तास मारलं एवढं रान.
जिद्द ना सोडली राम्याचा दरा. थोडंच राहिलं आता, एक दोन टप्पे असतील, होतील ते पण आरामात. वाटाड्या आला नाही, टेन्शन नाही, सगळा आडवाटेवरचा अनुभव पणाला लावलाय.
हा मग काय अवतार बघा अमोल सरांचा इकडे थोडस पूर्णपणे काळ वाढलं.
हे बघा, ह्याच्यावरून तुम्हाला अंदाज येईल आम्ही कसल्या गाचपणात घुसलेलो आणि कसं कसं वरती आलोय. त्या ह्याच्या कारवीच्या काठ्या खात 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 त्यात मधमाशी घुसलेली असली घाण चावली, या नुसतं चणचण करते. शर्ट पांढऱ्याचं काळं झालंय बरं. जाऊ द्या, राम्याचा जरा सक्सेस करायचा आहे बास, एवढं डोक्यात आहे आणि करणारच तो, तो पण विदाऊट वाटाड्या.
कोलंबिया आणि करणार आम्ही आम्ही करणार. आणि वाटाड्याला परत मी फोन करून सांगणार बाबा मी राम्याचा दारा केला.
वाटाड्या आम्हाला चोवीसशे रुपये मागत होता, ते पण फक्त आम्हाला खाली सोडणार होता. कमल कम ते कुठली खिंड, कमल काय
कमळंडू कळमंडू
कलमंडू कलमंडू खिंडीत सोडणार होता आणि खाकरदाराची वाट फक्त दाखवणार होता आम्हाला बाबा इथून इथून ये, आणि तो जांभळीत जाणार. मग त्याचे आम्हाला त्याने चोवीसशे रुपये सांगितलेले. आम्ही म्हटलं बाबा तू थांब घरीच, आम्ही जातो, आमचं आम्ही बघतो काय करायचं ती.
ते पण द्यायला तयार झालं की
आम्ही चोवीसशे रुपये द्यायला तयार झालतो, पण
येऊ चोवीसशे रुपये द्यायला तयार झालेला, पण नाही.
ऑनलाईन नाही द्या.
ऑनलाईन त्याला पाहिजे, ऑनलाईन नव्हतं पाहिजे, कॅश कॅश नाही.
आणि आमच्याकडे एकतर ही नव्हतं कॅश, आम्ही जेवणवाल्याला दिलेली, त्यामुळे कॅश नव्हती. त्याला म्हटलं ऑनलाईन देतो बाबा, कारण की ह्या रानाला असं असं फिरणं म्हणजे डेंजरच आहे. कारण की तुम्ही खाली बघितलं असेल लय म्हणजे पावला पावलावर डुकरांचं रा रानगाव्यांचं असं पावलांचं ठसं होतं सगळं, त्यांनीच वाट बनवली आहे ती. म्हणजे माणसं कमी आणि ती प्राणीच जास्त वापरते त्या वाटा. आणि खाली पाण्याच्या ठिकाणी तर बरंच होतं तिथं पण भरपूर भीती वाटत होती. आम्ही आरडाओरडा करत कसं तरी वरती आलोय. वाटाड्याला पाहिला फोन करायचा आहे वाचल्यावर.
फोन करणार मी करणार बाबा.
हे बघा खाली कमंडलू खिंडी दिसतीये, तिथून कमंडलू नदी पुढे जांभळी धरणाला मिळते. हे आता समोर जी खास दिसते इकडून, तिथं रामाचा जरा वरती चढतो आणि हा त्याचा माथा आहे. मग आपल्याला इथून पूर्ण चालत जाऊन रायरेश्वराचं पठार पुढे जाऊन दानवलीकडे उतरायचे.
मग अशी एका प्राण्याचा आवाज आलेला आम्ही लांबवर असतानाच, त्यामुळे आता आरडाओरडा करतच आम्ही पुढं पुढं चाललोय. काय होतं काय माहिती. बांबूच्या रानाला दहा मिनिटाचा संत्री ब्रेक झालेला आहे आमचा. आता थोड्याच अंतरावर आमचं लक्ष राम्याचा जरा टॉप, मग आम्ही पठारावर पोहोचू. म्हणजे आमच्या आजच्या दिवसातल्या तीन वाटा होतील. नंतर आपल्याला दानवली बाजूने पलीकडे उतरायचं आहे कंकवाडीत. हे रायरेश्वराचं नाखिंदा टोकाकडचं नेड दाखवतो तुम्हाला. हे बघा पूर्ण क्लिअर दिसते. आता आपल्याला सरळ या खिंडीत जायचं, या दगडाच्या आणि या भिंतीच्या, तिथून आपण वर म्हणजे माथा. मस्त कातळात झिरपणारे थंडगार पाणी मिळालंय. थोडंच राहिलं रामाचं जरा. तसं आम्ही दोन बाटल्या राखून होतो, कारण की आम्हाला माहिती होतं रामाच्या जरा पाणी नाही मिळणार. पण आता हे अचानक इथं भेटले, कारण की हा पूर्ण ढासळलेला टप्पा आहे. वाट खरं तर पलीकडून दाखवते. आम्ही नाळे नाळ्याने चप चढणं प्रेफर केले, त्यामुळं आम्हाला पाणी मिळाले. पाणी बघून जेवणाचा कार्यक्रम उरकून घ्यावा असं म्हणत आता डबे खोललेले आहेत आमचे. सकाळी बांधून घेतलेली चपाती, कोबीची भाजी, चटणी. कांदा कुठे रे? अरे माझा एक कांदा राहिला ना मोठा. आणि हा असा जबरदस्त नजारा. थोडी नाळातील अवघड अशी कातळ चढाई. हे आता आपण पोचू त्या बेचकीमध्ये. कातळ चढाई करत होतो आणि हिथं हात ठेवला तर हिथं फुरसा आतमध्ये गेलं, पूर्ण बेकार फाटली बेकार. एवढ्या रानावानात अडचणीत फिरलो पण काहीच दिसलं नव्हतं, पण ह्या दगडात इथं दिसलं. नाळेतून पुढे चढाई करत आम्ही या कातळाला बिलगून बिलगून असंच सरळ आलोय. आता बेचकीत आलोय. हे बघा, ही बेचकी चढली की झाला राम्याचा जरा सर करू आम्ही. एक बेचकीतून सरळ आता वरती आलोय आम्ही आणि माथ्यावर आलोय. इकडचा नजारा बघू शकताय तुम्ही, खतरनाक एकदम. काय कातळकडे आहेत.
फायनली मित्रांनो राम्याचा दरा केलाच.
रामेचा दरा केला.
कसं वाटतं रोहित, काय बोलशील?
एक नंबर आहे आईला. लय लोकांनी आम्हाला म्हणलं होतं की जाऊ नका जाऊ नका, पण आम्ही आलो आमच्या जिद्दीला पेटून केलं. आता गावाला मी फोन करून सांगणार मी राम्याचा दरा केलाय.
आजू फोन ठेव बाजूला, सांग सांग काय काय बोलशील तू?
आईला नाही.
कशी होती कशी होती वाट? आणि दुराळा बरोबरचा तुझा पहिला एक्सपिरियन्स.
पहिला ट्रेक.
दुराळा दुराळा निघतो सगळा.
काल बी तेच बोला, जरा काहीतरी सांग. अरे मनातलं जरा कसं वाटलं तुझे, फाटली का नाही बार? हा
आयो.
जबरदस्त अनुभव होता खरंच, बेकार एकदम. आम्हाला शंका होती, आम्ही म्हणजे आधी वाटाड्यांनी एवढं सांगितलं की बाबा आम्ही तिकडे जातच नाही, काय करतच नाही, राम्याचा जोर दरा कोण करतच नाही, तो तुम्हाला खाकर जरा तोंडाला सोडतो, तुम्ही जाताल. पण पण हे सगळं एका ग्रुपच्या जीवावर होऊ शकतं.
नंबर कोण सेव्ह केला माझा?
आणि हे आमचे
हा नंबर ग्रुपमध्ये घेतला माझा.
रांगड सहाय्य मंडळ हे सोबत असेल तर
कधी?
हा माझा नंबर रोहित अण्णा नावाचं.
काय पण इम्पॉसिबल नाही आहे सह्याद्रीत.
सुपे नाळ्याच्या वेळेस सेव्ह केलता ना.
ओके.
मागे एकदा दोन हजार एकोणीसमध्ये या ठिकाणी येणं झालेलं, तेव्हा माहिती पण नव्हतं इथून एक वाट उतरते खाली. आम्ही फक्त फोटो वगैरे काढले, नजारा बघितला आणि परत रायरेश्वर पठाराच्या पश्चिम टोकाला जात कापशीचं बदार ही वाट उतरून अस्वल खिंड गाठली आणि कामथे घाटाने कामथे गावात उतरत भन्नाट ट्रेक मारलेला. खाली खाली आम्हाला जो पाण्याचा सोर्स मिळाला तो हाच छोटा ओढा. आता आम्हाला पूर्ण रायरेश्वर पठार पुढे चालत जात दानवलीच्या वाटेने उतरायचे खाली. तिथे आपल्या ट्रेकचा समारोप होईल दोन दिवसांचा. हे बघू शकताय पूर्ण जनावरं आहेत, पूर्ण जनावरं वाटेला. जनावरांनीच या वाटा जिवंत ठेवल्यात. पाण्याची इकडे सोर्स आहेत, तिकडे जाऊन पाणी प्यायचं आणि मस्त रानाला हुंदडत बसायचं. पूर्ण वारले वाळलेली का कारवीने भरले रान. तुम्ही बघू शकताय रायरेश्वराचं लांब लचक हे पठार किती लांबपर्यंत आहे बघा. आता एवढं चालत जायचंय आम्हाला आणि दानवलीच्या वाटेने उतरायचंय. आणि पूर्ण हे रानाला ही वनस्पती आहे, वाटा अजिबात दिसत नाही.
काय आहे जरा काय
पठारावर अजूनही पाण्याचा साठा आहे. <coughs> अजून बरीच तांगडतोड बाकी. पाच वाजलेत. आता आता इथं आम्हाला देवाचं ठाणं लागले. रायरेश्वराच्या जंगम वस्तीतील लोकांचा कोणता तरी देव असेल इथे. घंटा वाजव रे. चला
लय जुनं नाहीये.
चला, आपल्याकडे वेळ कमी आहे. सव्वा पाच झालेत. अजून एवढं पठार मारत पुढच्या टेपाडाला वळसा घालत पुढे जायचे. बरीच चाल बाकी. ज्या खाकरदाऱ्याचा उल्लेख मी या ट्रेकमध्ये बऱ्याचदा केला ती वाट खालून वर या देवाच्या ठाण्यापाशी चढून येते. मित्रांनो, जनावरांच्या रानातून आत्ता कुठं माणसाच्या रानात आले वाटायला लागल्या.
रानात आलोय, लय बरं वाटायला लागलंय. त्याचं रान मोकळं भेटलंय.
खतरनाक. म्हणजे आम्ही ना बिनभरोशी चालत होतो. आईला पायाखाली काय येईल बिल काय विचार नाही, सरळ रान तुडवत चालत होतो.
काय घेणं देणं नाही.
एवढं एवढं कमरं एवढं गावात ते रान भरलंय नुसतं. ती काय आहे सगळं. आताशी कुठं जरा मोकळ्यात आलोय.
आणि इथून पुढे मोकळे अशीच राहावी ह्यांची इच्छा, अजिबात चालण्याची इच्छा नाही जास्त.
आहे तेवढं तर चालू
अजून बरंच अंतर चालायचंय. दानवलीची वाट चांगली असावी. लोक ये जा करत असतील त्यामुळे मळलेली असेल. रात्र झाली तरी आम्ही उतरू शकतो टॉर्च वर.
नसेल तर आता लागली त्यापेक्षा थोडी जास्त लागेल अजून.
चला बघूयात. सूर्यभाऊ चाललेत घरी, आम्हाला पण जायचंय घरी. पठारावरून जे आपल्याला लांब टेपाड दिसत होतं त्याला आम्ही आता डाव्या साईडने वळसा मारला. हे बघा, हे टेपाड आहे, त्याला डाव्या साईडने वळसा मारत आम्ही आता इथले एक धनगर वाड्यावर जाऊ. तिथून ही दानवलीची वाट उतरेल खाली. हा, ही जी धार दिसते तिकडून आता निरा देव देवघर धरण जलाशय दिसायला लागलाय बघा. हे इकडे विस्तीर्ण असं रायरेश्वराचं पठार, इकडे पाचशे डोंगर. तिकडून जी धार उतरती ती ती जाते घोड्यात खाली. आणि तिकडंच माझा आजोळ आहे शिरवली म्हणून, तिथून जवळच आहे. त्यामुळे इथल्या एरियात कुठं बी गेलो फिरायला की बरीच ओळख निघते. तिकडे मागे देवघर धरण जलाशय. आई आजोळीच आहे, ती बोलत होती ये, पण आम्ही गाड्या कंकवाडीत लावल्यामुळं आम्हाला तिकडून जरी उतरलो असतो तर तिथून गाडी मिळाली नसती परत यायला.
महाबळेश्वर.
हो, जोरमधून आलोय चालत. हां, इकडून कोळेश्वरा चढलो, ती भावाचा जरा उतरला आणि रामाच्या जराने चढलो.
हो का?
ठीक
हो, तुम्ही गेला तिकडे रामाच्या दाराकडे?
नाही इथं अर्ध्या पोळी.
नाही नाही, कधी गेला असाल की.
हा लय वेळा.
होय, उतरून गेलाय खाली
हम्म. खाकऱ्याच्या वर आला का राम्याच्या दार येणार.
राम्याच्या?
इथं अं, खाकरेचं बंधार आहे ना.
हा ऐकून
खाकऱ्याची चांगली आहे का वाट मारलेली?
आहे की.
आम्हाला ती वाट माहिती नव्हती, त्यामुळे रामाच्या दाराने चालू.
मागे लक्ष्मीच्या बेंदावर, लक्ष्मीच्या बेंदावर तिथं लक्ष्मीची बेंद आहे ना मागे.
हां, म्हणजे असं एक खाच आहे बघा, त्यातून वर येते वाट.
हा बरोबर, असं एक दगड पडला ना.
हां बरोबर. हां,
म्हणजे आपण जे म्हणतो तेच.
आता जोर गावातून आम्ही निघाल्यापासून पहिलाच माणूस भेटलाय आम्हाला, आणि जनावर पण.
एवढ्या जनावरांचं ठसं होतं गुरांचं, लय बी बेकार झालं मी.
हा
ते आपले रेग्युलर नाही का लोक येतात बरीच.
हा माहिती आहे माहिती आहे.
हां, तो कोणता जरा सुंदरा, त्याच्या अलीकडं कोरल्यातून वाटी ती वरती.
ते सुंदरा. हा ती कोरलंच लागतं. त्याच्यानंतर वेळी त्या मार्गे आलं ना तर ओळी लागती.
हम्म हम्म
ओळीच्या वरती पाखरे असते.
नाही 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 चालत येते वाटवर.
चालत तिकडनं मग गायदारा लागतो एक.
हां,
अं, गाय गणेश दारा आहे, गायदारा आहे, लाहोदारा आहे, दोन दारा.
आणि ह्या रायरीतून खालच्या
रायरीतून अं, इथं मग ती शिडी बशीच येतात.
कुठल्या जानांब्याच्या
हा दारांब्याची शिडी आहे तिथे एक.
बरं ते झालं, समजायची वाट झाली. इकडं आता पाटशिळा डोंगरच्या, हे काय पाटशिळा आहे ना, पाटशिळा, तिथून गुड्याच वाट वाट उतरते ना.
हा ही पाष्टी. हा अं, शिरवली म्हणजे डायरेक्ट.
हां तीच ती माझा आजोळ आहे.
आणि ती तिकडं पलीकडं उतरलं ना की हे आपलं कुडवी लागते, कुडवी खुर्द बुद्रुक.
हम्म कुठली? मारदांड.
हा मारदांडा अस्वल खिंड हे ज्या पलीकडे हे जरा दुःख नाही का.
हम्म ते फिरलेलो आहे आम्ही, तिकडे गेलेलो आहे.
हा
तर आम्ही बरोबर चारच्या दरम्यान राम्याच्या दऱ्याच्या माथ्यावर होतो. तिथून पासून हे रायरेश्वरचं लांबलचक पठार चालतोय. आत्ता वाजले बघा किती, साडेसहा. किती तास झाले रे?
अडीच.
अडीच तास झाले चालतोय सरळ सरळ पठार. अजून दानवली आलेलं नाहीये. आता अंधार पडत आलाय. दानवलीची वाट आत्ता विचारलं तर चांगली मळलेली आहे. गायदरा बोलतात त्या वाटेला, कारण की गुरं पण त्या वाटेने खाली आरामात जातात. तर दानवली आलं, वरची दानवली की मग तिथून वाट सुरू सुरू होईल. हा हे काय ते पुढची घर दिसतात तीच आहे काय? हे बघा तिथं घर दिसत आहेत, बहुतेक तीच आहे. अरे पण एवढी गर्दी दिसणार तिथं. इथं असेल खालच्या टेपाडा होय, खालच्या वरची दानवली एक आहे आणि खालची दानवली असं ना जोडणारा गायदारा. आणि इकडं सोमजाईची वाट उतरते खाली. बघू शकताय हे बघा, पूर्ण गुरं उतरतील एवढी चांगली एकदम सुकर वाट आहे, त्यामुळे याला गायदरा बोलतात. आता त्या गायदऱ्याच्या वाटेला लागलो आहे आम्ही. आता इथून खाली कंकवाडीचा प्रवास आमचा सुरू होतोय. तिकडे जाऊन आपला हा दोन दिवसाचा ट्रेकचा समारोप होईल. चला, वाट बघू शकता तुम्ही ही गायदऱ्याची, पूर्ण कातळातून एकदम.
गुरे येते ना.
आणि गुरं गुरांची ये जा असते या वाटेने पठारावर. भारी वाट आहे बघा, कसले हे माहिती नव्हतं यार रायरेश्वरवरचं. चला, एक नवीन अनुभव, नवी वाट. अहो, आम्हाला कंकवाडीत जायचंय. हम्म हा कोणाचे इथं असं नाही, आम्ही गाड्या लावलेत खाली. आम्ही काल ते कंकवाडीतून चालायला सुरुवात केली आणि महाबळेश्वरला गेलेलो चालत. मग आज जोरमधून आलो इकडं.
पाणी वगैरे प्यायचे का? इथून खाली आहे कंकवाडीच्या रस्त्यावर.
ते सरळ वाट कुठं चाललेली?
पुढे ती गावात गेली मग.
कुठं माळवडीत का दानवलीत?
गाव कुठे आहे का मेन?
हां हां
जाणवली मेन गाव हे खाली पुनर्वसन जाणवली.
हां हां हां. आता ते खालच्या गावात गाडी आपलं रोड आलाय ना खालच्या गावात.
खालच्या गावात रोड आलाय, भेटेल तिथे.
हां तेच. अजून एक वाट उतरायची आम्हाला, सोमजाईची वाट. मस्त.
समजा वाटत नका जाऊ तुम्ही डायरेक्ट खायला जाण्याच्या वाटेने.
बाबांनी चहा दिलाय, एनर्जीत भर पडली आहे. आता जरा तरतरी आली आहे.
आम्ही गरम गरम गरम
आता जाऊ शकतो आम्ही एक तासाभरात खालच्या दानवलीत. हे बघा यांचं जांभळीचं मऊ काय म्हणते त्याला,
मध, जांभळीचे मध.
जांभळीचं मध.
औषधी एकदम.
हे
किती रुपये किलो?
हे सातशे रुपये किलो आहे.
सातशे रुपये किलो. कुणाला पाहिजे असेल तर रायरेश्वरावर माझ्याकडे नंबर मिळेल तुम्हाला. एकदम प्युअर
ओरिजिनल
बस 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 बस.
थोडं हे हे लागते का?
टेस्टी एकदम
कडवट लागते थोडी. हा, थोडं कडवट लागते. पण औषध
औषधी असतं.
हे कुठे तुम्हाला बाबा दुकानात गेला ना ओरिजिनल भेटणार.
बाबा येऊ का? चला. बाबांनी आपल्याला बरीच रायरेश्वराची माहिती दिली आहे. बऱ्याच वाटा आहेत ज्या खालच्या गावातल्या लोकांना काहीच माहिती नाही. आता आम्ही उतरतोय सोमजाईची वाट. सोमजाईची खरं तर खालच्या धनगरवाड्यात उतरते, पण आम्ही मधूनच उजव्या साईडला शॉर्टकट हाणत खालच्या दानवलीत उतरणार आणि तिथून कंकवाडीत जाणार. जिथं आपली गाडी लागली तिथं आपला ट्रेक संपेल. समोर जी वाट गेली ते सोमजाई मंदिराकडे जाते, तिथून धार एका धारेने खालच्या धनगरवाड्यावर जाते कंकवाडीतल्या. आणि आम्ही आता उजवी घेतली आहे, तिने आम्ही खालच्या दानवलीत चाललो आहे.
आपल्याला समोर आता खालची दानवली दिसतीये, तिथून तिथे खालच्या कंकवाडीतून गाडी वाट आलेली आहे, त्यामुळं तिथे गेल्यानंतर आपण गाडी वाटेने कंकवाडीत जाऊ, जिथं आपली गाडी लावली आहे, आणि तिथं आपला ट्रेकचा समारोप होईल दोन दिवसांच्या भटकंतीचा. वाजलेत बघा किती, आठ. आत्ताशी आम्ही खालच्या दानवलीत पोहोचलोय. आता इथून काय गाडी वाटेने आपण कंकवाडीत जाऊया. गडी वाचला आमचा, अवघड झाले त्याचं, गुडघे गेल्यात. आता चालच एवढी दांडगी चालली आम्ही आज. असं होणारच होतं. कालच्या चालीनी एक गडी बाद झाला, तो गेला गाडीनी एस टीनी घरी. अयो आता माझा मुलगा आला होता. तर मित्रांनो, आपली ही दोन दिवसाची सह्य पठारांची भटकंती, रायरेश्वर ते कोळेश्वर ते महाबळेश्वर आणि परत महाबळेश्वर कोळेश्वर रायरेश्वर अशी ही आता कंकवाडीत येत समारोप झाला तिचा, एकदम भन्नाट झाली आहे. तर त्याचे आता मी व्हिडिओ टाकेनच. तर ह्या आमच्या पाहुणेच आहेत, म्हणजे आजी दोन्ही. तर आता येऊन मस्तपैकी फ्रेश झालोय. आता आम्हाला किती पावणे नऊ वाजले कंकवाडीत यायला. तर हा आमचा प्रवास तुम्हाला कसा वाटला ते कळवा नक्की. रोहित, काय बोलशील तू?
आणि खरंच आजच्या ज्या वाट होत्या त्या एकदम खतरनाक होत्या दोन्ही, पावाचा दरा आणि राम्याचा दरा खतरनाक वाट होत्या.
आणि ते परत तिथून पुढं रायरेश्वराचं एवढं मोठं पठार चालत
तीन तास चालायला लागते, तीन साडेतीन तास लागतात रायरेश्वरच्या पठार चालायला तुम्हाला.
आणि मग दानवलीत एकदम मस्त चहा मिळाला आम्हाला त्या पांडुरंग दानवलीकडं, एकदम भारी वाटलं. तिथून पुढं मग आम्ही अंधाराची वाट उतरून आलो इथं. तर एकदम भन्नाट झाला आहे ट्रेक. तुम्ही व्हिडिओ बघा आणि कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा.
आणि चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि असंच आडवाटेवर सह्याद्री जाणून घेण्यासाठी आणि असंच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
धन्यवाद.
इथून पुढे व्हिडिओ येतील नवीन नवीन. धन्यवाद.